हॅलो फ्रेंड्स, तर मी आणलेला आहे अन्वीसाठी एक सरप्राईज गिफ्ट. आता ते काय गिफ्ट काय असेल तू गेस कर बरं.
मला नाही माहित.
लाईट लाव ना ती, ती लाईट लाव नाही खालचे, आधी ती लाईट तर लाव खालचे.
नाही
अरे लाईट तर लाव.
नाही खाऊ नको.
एक्साइटमेंट, थांबा. तर अन्वीसाठी आणलेलं आहे हे गिफ्ट.
आणि मला अजून एक गिफ्ट भेटलं आहे. टॅग आहे ना, अरे बॅग टॅग हो ना, लेटर
कसला टॅग? हे गिफ्ट मिळालेलं आहे अन्वीला. हे आहे बॅग टॅग आणि हे गिफ्ट आहे जे आम्ही अन्वीला दिलेलं आहे. आता ते काय आहे?
जे माझा रिमाइंडिंग बर्थडे होता ना मागचा, हा,
आता ते तुला युजफुल गिफ्ट आहे, त्यासाठी तो आम्ही तुला दिलेला आहे. ते
आणि जो आणि मला हे पक्का वाटते की हे माझा लास्ट बर्थडेचं गिफ्ट आहे. बघा माझ्या बर्थडेला यांनी काही मला गिफ्ट दिलं तर पण दिलं तर पण मला वाटतंय की हे माझं बर्थडेचं गिफ्ट आहे.
काय गिफ्ट असेल बरं? अन्वीसाठी खूप युजफुल आहे. अन्वी नेहमी कंप्लेंट करायची माझ्याकडं छोटंच आहे छोटंच आहे, म्हणून आणलं हे थोडंसं मोठं गिफ्ट.
आहा, बॅग जी मी फिल जी मी फिल्टर प्लॅन घेऊ शकते.
दाखव ना, समोर दाखव. Are you happy? Are you happy?
हे माझ्याकडची
आणि ही बॅग आहे पहा, अशी बॅग आहे. दाखव ना अन्वी, ही अशी बॅग आहे. नाव अन्वी सो हॅपी. आणि ही बॅग मिळालेली आहे आम्हाला बाराशे नव्याण्णव रुपयाला आणि ही चांगल्या दुकानातून आलेली आहे.
बालाजी गिफ्ट हाऊस.
याला पहा क्वालिटी सॉफ्ट एकदम, असं काही डल क्वालिटीची वगैरे नाही, एकदम सॉफ्ट कॉटन आहे, ते एकदम सॉफ्ट आहे.
आता मी मला हे मंडेला मी फिल्टर प्लॅन येऊ शकते आणि मॅम मला काहीच कंप्लेंट नाही करणार.
ही ओपन कर ना, ओपन कर. हे बघ, क्वालिटी एकदम छान आहे तिची आणि म्हणून एवढी महाग येते ॲक्च्युली.
वाव.
आणि सामान अन्वीकडे होती यातून, पण छोटी होती म्हणून अन्वी नेहमी म्हणायची की तिला कुठेही जा घेऊन नाही जाऊ शकायची ती, म्हणून तिच्यासाठी आता ह्यावेळेस आम्ही मोठी बॅग आणली.
आणि हे बघा ती तो
हा आता कर. हा आता तुम्ही डिफरन्स पहा. ही एक अन्वीची होती बॅग, ही पण खूप महाग लागली होती आम्हाला, ही मॉलमधून आणली होती म्हणून. आणि ही अशी छान सुंदर अशी बॅग होती अन्वीची. ही आता लहान मुलांची पर्सच म्हणायला काय हरकत नाही. बायकांची जी पर्स असती ती ह्या मुलांची, गर्ल्सची काय असते, पर्स असते.
बॅग बॅग असते.
अशी अशा अन्वीच्या बॅग्स आहेत.
तर आता या बॅग या ब्लॅक बॅग मधून हे सगळं सामान मी ट्रान्सफर ट्रान्सफर करणार या बॅगेमध्ये आणि मॅम मला काहीच नाही म्हणणार.
आणि अन्वीची बाय.
बाय.
तर कसं वाटलं तुम्हाला अन्वीची नवीन बॅग? आणि फ्रेंड्स, आम्ही जेव्हा गेलतो बाहेर बॅग आणायला त्यावेळेस आम्ही काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवतो. आम्ही घेतलं होतं इथे असं, ह्याला काय म्हणतात, लेमन ग्रास. त्याच्यानंतर ही घेतली होती दुर्वा, पहा अशी येते. आता तुम्ही गावांकडचा बाजार वगैरे जर पाहत असाल तर सिटीतलं सिटीतला बाजार पहा. इकडे दुर्वा असते गणेशाला, ते अशी घ्यावी लागती. त्यानंतर बोरं असतात ते झाडाचे तोडून नाही घ्यावे लागत, तर ते बा झाडाचे बोरं हे अशा प्रकारे घ्यावे लागतात विकत. आणि हा आहे एक कोबी, आ हा आणि हा आहे लेट्यूस, ही आहे लेट्यूस. तर ही लागतात आपल्या सँडविचसाठी. आता मी सँडविच बनवणार आहे आणि सँडविचसाठी हा ब्रेड आणलेला आहे, ब्राऊन ब्रेड नाही आणला, हा सँडविचचा मोठा ब्रेड आणला. आणि हे आहे चिप्स पॅकेट एक छोटंसं छानसं. त्यानंतर हा आहे केक. आणि हे मी थोडंसं असं तळण्यासाठी वगैरे हे असं आणलं होतं. आता हे किती रुपयाला आहे, गावांकडे किती रुपयाला आहे माहीत नाही, पण इथे तुम्ही पाहू शकता चाळीस रुपयाला आहे एवढं. आणि हे दोन असे चिक्कीज आणलेले आहेत, एक पेपर बोटची आणि ही. त्यानंतर इथे आहे पनीर, इथे आहे अजून एक केकचं पॅकेट आणि इथं आहे हे दही. हे पहा, अशा प्रकारचं दही आणलेलं आहे. हे दही मिळतं अशा प्रकारचं. हे किती रुपयाला दही आहे, थर्टी फाईव्ह रुपयाला हे दही आहे. आणि हे आहे एक पेपर बोट आणि ही आहे काळे तीळ आणि हे आहे इडलीचे बॅटर. हे पहा, अशा प्रकारे हे मिळतात इडलीचे बॅटर. तर तुमच्याकडे पण मिळतात का कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा इडलीचे बॅटर. अशा प्रकारे एवढे इडलीचे बॅटर आणि एवढं आम्ही सामान आणलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. And please like, share and subscribe my YouTube channel माझ्या व्हिडिओवरती. आणि बाजार पहा, आता कोथिंबीर पहा, काकडी पहा किती मोठी मोठी आहे, टोमॅटो पहा कसे आहेत, आणि ही का ही पहा कोथिंबीर. तुमच्याकडे पण अशीच कोथिंबीर मिळते का आजकाल सांगा. तशी तर छान दिसते ती, देशी वाटते एकदम गावरान, स्मेलही तिचा छान येतोय. आणि हा आहे भोपळा, सांबर करण्यासाठी भोपळा आणि टोमॅटो. असा आहे आमचा बाजार. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. माझा व्हिडिओ असेल तर प्लीज, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर please like, share and subscribe my YouTube channel Anvi tiffin blog किंवा अन्वी अँड प्रियंका ही तुम्ही सर्च करू शकता. धन्यवाद. आणि हे सगळं सामान घ्यायला आम्हाला जवळपास अन्वीची बॅगच बाराशे रुपयाची होती आमचा जवळपास, आणि अन्वीचे शूज घेतले स्कूलचे, तर आमचं आणि बटाटे घेतलेले राहिले त्यांच्याकडे.
बटाटे
<laughs> आणि नाहीत.
आहे का ह्या गाठा ह्याच्यात?
आणि अशा प्रकारे आमचे जवळपास साडेतीन हजार ते चार हजार रुपये खर्च झाला. असं घराच्या बाहेर पडले की असा खर्च होतो, त्यासाठी घराच्या बाहेरच नसतं पडायचं.
पण काय पडलो. Please like, share and subscribe my YouTube channel. धन्यवाद. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि असेच आमच्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल. आता मी खूप वेळा म्हणली तरी तुम्ही करत नाहीत, पण प्लीज करा. धन्यवाद.